ही चेक्सची नाही ना सेम? वेगवेगळी डिझाईन नाही घेतली ना ही?
चेक्सची ही डिझाईन नाही घेतलेली आपण, नाही घेतलेली.
ही वेगळी आहे ना?
ही पण नाही घेतलेली, ही पण नाही घेतलेली.
ही ओपन करू दादा, ही एक करू. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मम्मी आणि मी आलो आहोत आता साड्यांची शॉपिंग करायला. देण्या घेण्याच्या ज्या साड्या असतात त्या, परत बाकीच्या गोष्टी पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघूया. आणि साड्यांची शॉपिंग करायला कोणाला आवडत नाही, आणि लग्न म्हटलं तर मग शॉपिंग तर केलीच पाहिजे, हे की नाही? मागच्या वेळेस इथे यायचं होतं पण आहे ना सगळे दुकानं वगैरे बंद होते. चला आता आपण इथे जाऊया आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. तर वरच्या फ्लोअरला आम्हाला जायचं आहे हळूहळू. आणि पावसामुळे ना हे सगळं ओलं ओलं झालेलं आहे आणि गर्दी पण दिसते मला, खूप जास्त गर्दी आहे. मम्मी तिथे काय सँडल इथेच आहे ना? इथेच आहे ना का वरती आहे अजून? हां ठीक आहे, चल मम्मी. चल.
हो रे, प्रॉपर सर्व्हिस द्यावं लागेल.
तर आम्ही आलो आहोत, इथे बसलो आहोत आता. खूप चाललो ना ग मम्मी आपण? हो ना. कारण की तिथून आम्ही चालत चालत, या अगोदर तुम्ही तो व्लॉग बघितला, मग तिथून फिरून फिरून सगळी कामं केली आणि नंतर इथे आलो.
खूप साऱ्या अशा मध्ये कमेंट्स येत आहे का तू व्हिडिओ जुने अपलोड करते, तर 3-4 दिवसापूर्वीचे जे व्हिडिओज असतात ते जुने नसतात. आणि लग्न आहे घरात तर सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते आणि एकाच व्हिडिओमध्ये सगळं दाखवणं कधी कधी पॉसिबल होत नाही. तर मला जर वाटतं एका दिवसामध्ये मी जर 2 वेगवेगळ्या गोष्टी करते तर म्हणून मग एका दिवसामध्ये कधी कधी 2 ब्लॉग्स होतात.
अजून कलर्स असतील ना दादा? कलर्स आहे.
तर मी काही रोजच 2 ब्लॉग्स करायचा प्रयत्न करत नाही, कारण की आता एवढा वेळसुद्धा नाही आहे.
आणि असे थोडेसे त्याच्यामध्ये असे काटकिनारचे असेल तर त्या पण दाखवा. हां, काटकिनारचे असतील ना तर दाखवा.
आणि जसं पॉसिबल होतं तसं मी तुमच्यासोबत आहे ना लग्नाच्या या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी शेअर करते. जसं आपल्या घरात लग्न असलं तर आपण कसं छोट्या छोट्या गोष्टीमध्ये एकदम आनंद घेत असतो, तसं माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी मी या गोष्टी सगळ्या शेअर करते, जेणेकरून तुम्हालासुद्धा एकदम आनंद मिळावा.
हा सुंदर कलर आहे पिस्ता कलर. हो छान आहे ना कलर.
आणि मला असं वाटतं हे जे लग्नाचे ब्लॉग्स मी तुमच्यापर्यंत पोहोचवते, मला असं वाटतं तुम्ही ते एन्जॉय करावे, ना की हा व्हिडिओ जुना आहे, 3-4 दिवसापूर्वीचा आहे असं न बोलता.
हां, तर मम्मी बघते. आणि जेव्हा पण आपण शॉपमध्ये येतो तर कसं आपल्याला निवांत बसून साड्या बघता येतात, डिझाईन्स बघता येतात, कलर्स बघता येतात आणि जवळच्या लोकांना सुद्धा साड्या द्यायच्या आहेत. मग तसं चांगल्या साड्या पण घेणं गरजेचं आहे. तर म्हणूनच आम्ही इथे आलो आहोत आणि बघतो आम्हाला काटकिनारच्या किंवा असं सॉफ्ट कपड्यामध्ये जर साडीची डिझाईन आम्हाला आवडली तर त्या पण आम्ही घेऊ. पण अशा काटकिनारच्या घेतल्या तर कसं लग्नाच्या वेळेस ना असं छान वाटतात नेसायला सुद्धा. तर सेम अशीच घेतली होती, हिरवा कलर होता, कल्याण त्यांनी घेतली होती, सेम अशीच होती, हिरवा कलर होता त्यामध्ये.
याच्यामध्ये कलर्स किती दादा? हे बघा, मम्मी ही साडी बघते, रेड कलर. याच्यामध्ये कलर्स विचारू आपण, किती कलर्स आहे काय. हो ना, काय ग मम्मी, साड्यांची शॉपिंग म्हटलं तर एकदम उत्साह, एकदम एनर्जी वेगळी आहे ना. <laughs>
हा बघा कलर,
त्याच्यामध्ये हा बॉटल ग्रीन कलर, हा पण आहे सुंदर बॉटल ग्रीन कलर आहे. त्याच्यामध्ये हा एक आहे, त्याच्यामध्ये त्याच डिझाईन मध्ये हे पण आहे, हा पण एक कलर आहे.
पिंक कलर,
हा कलर एकदम सुंदर आहे आणि डिझाईन पण एकदम छान वाटते. हे बघा, ही बघते. त्याच्यानंतर हा एक कलर आहे, यामध्ये पर्पल कलर आहे, याची डिझाईन वेगळी आहे. मध्ये 3-4 पॅटर्न आहे, डिझाईन सेम आहे आणि कलर पण सेम आहे. आणि त्याच्यामध्ये हा एक मोरपंखी कलर आहे काटकिनारचा, आणि त्याच्यामध्ये हा रेड कलर आहे.
हा रेड कलर.
हो, रेड कलर. हे कांजीवरम का कांचीपुरम?
कांजीवरम.
कांजीवरम आहे. हे कांजीवरम एक आहे, सुंदर आहे बघा हे.
हा बघा, एकदम सुंदर कलर, कलर कॉम्बिनेशन पण एकदम छान छान आहे.
त्याच्यामध्ये हा पण आहे, हा हो,
टेम्पल बॉर्डर, पेस्टल शेड.
त्याच्यामध्ये हा एक कलर आहे आणि हा मोरपंखी. त्याच्यामध्ये हा पण एक छान आहे मम्मी, मोरपंखी आहे बघ.
आपण एक मस्त नंबर पॅटर्न,
हा पण छान.
क्लासिक पीस आहे.
हा एक छान. तुला कोणते आवडले? हा ना,
मस्त
बॉटल छान आहे हा पण. आणि त्याच्यामध्ये हा पण एक छान आहे, हा मरून कलर.
मरून कलर पण मस्त कलर आहे.
तर एवढे पॅटर्न्स आम्ही सांगितले त्यांना काढायला आणि अजून ते दाखवत आहे आम्हाला. तर मम्मीने सांगितलं हे जे पॅटर्न आहे तर या पॅटर्नमध्ये अजून साड्या दाखवायच्या.
हे बघा तुम्ही डिझाईन आहे.
हा बघ, हा फ्रेश कलर आहे मम्मी त्याच्यामध्ये, हा टोमॅटो कलर आहे.
हा 700ला आहे,
हा
सुंदर कलर आहे.
600 वाला आहे.
हे बघा, हा पण छान.
हा बघा,
हा, सुंदर वाटते ही साडी. हो, तो हा फ्रेश कलर वाटतोय.
सर्व ठेवा मॅडम, 5 कलर बघा हे.
त्याच्यामध्ये हा मरून कलर आहे मम्मी.
हा बघा, आपण एक ठेवा, आपण मस्त बघा, सर्व
हा बी
हा पण आहे त्याच्यामध्ये.
सर्व कलर्स वाव आहे. हा बघा, हा एक झाला. परत आपण एक मस्त आहे बघा, फ्रेश कलर आहे आपण बघा, किती सुंदर कलर आहे, डिझाईन पण एकदम युनिक दिलेली आहे.
तीन. हा हो हो, हा बघ ना, हा तो एक पॅटर्न घेतला ना तसा, हा पण आहे.
हा बघा, हा पण एक चेक
हा तो एक पॅटर्न घेतला ना, हा वेगळा बघ.
हा जामुनी कलर.
कोणता?
हा बघ हा.
हा हा पर्पल कलर आहे, लाईट पर्पल कलर.
तुमच्या हातातला पण चांगला बरं का दीदी, वेळ झाला तर हा बघा, आपण एकदम युनिक, पाना फुलांपेक्षा काहीतरी वेगळी आहे.
हा ना मम्मी, हा छान वाटतोय. हा हा, तो आणि तो सेम आहे का वेगळा आहे दादा? हा हा,
कोणता नाही, डिझाईन वेगळी ना, कलर वेगळा आहे, डिझाईन वेगळी आहे. हा बघा, एकदम सुंदर वाटेल लांबून पण, डिझाईन ना एकदम भारी दिलेली आहे. तुम्ही चाल बरं
मग हा नको का पर्पल?
पण ठेवा ना, वाईन पण
तो एक पर्पल घेतला ना तो,
हा एकच आहे का? हाच घेऊ का मग?
हा तो छान वाटतो मला, फ्रेश वाटतो.
एक आपण ठेवायच्यातला.
हा एक डिझाईन त्याच्यामध्ये तो कलरमध्ये.
हां, हा एक डिझाईन.
ती बघा, पण डिझाईन छान आहे.
हा बघ, हा घ्यायचं का?
हो, हा घे ना, काढ ना साईडला. तर वेगवेगळे डिझाईन आणि वेगवेगळे पॅटर्न आहे साडीचे, पण कलर्स वेगवेगळे घ्यायचे आणि जास्त घ्यायचे आहे साड्या. तर मम्मीला म्हटलं कलर्स वेगळे घे, डिझाईन वेगळे घे आणि थोडेसे जे पॅटर्न आहे ते पण वेगळे घे. आता बघते, आता यांनी साड्या मला दाखवलेल्या आहे. ही कांजीवरम आहे, हा पण एक पॅटर्न आहे. पण आता ही कशी खूप जाडी कडक आहे, अशा सॉफ्ट पाहिजे, म्हणजे आपल्याला कसं असं स्टायलिश पण दिसलं पाहिजे आणि पटकन नेसता पण आलं पाहिजे. तर अशा साड्या आम्ही ऑलरेडी बाहेर काढून ठेवलेल्या आहेत साईडला. आणि त्याच्यामध्ये मग हा जो कलर आहे हा मोरपंखी कलर आहे आणि सध्या ना ऍक्च्युली याची फॅशन चालू आहे.
चालू आहे, ट्रेंडला आहे.
तर मग अशा टाईपच्या ज्या साड्या आहेत, अशाच थोड्याफार डिझाईन आहे तर त्या साईडला काढतोय. त्याच्यामध्ये ही पण एक डिझाईन आहे, तर ही पण सुंदर वाटते. तर
त्या कांजीवरम आहे ना या?
कांजीवरम ऑर्गेन्झा
आणि ही कोणती आहे? ऑर्गेन्झामध्ये आहे. ते ऑर्गेन्झामध्ये 4-5 पॅटर्न आहे, तर ते पण बघतोय, कलर पण बघतोय आम्ही. आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या दाखवल्या. अजून कोणत्या दादा, कोणत्या दाखवल्या?
सिंथेटिक.
सिंथेटिकमध्ये ही एक डिझाईन आहे. पण या कशा आपण दिल्या तर कशा असं साध्या वाटतात, पण असं मग जवळच्यांना जर द्यायच्या म्हटलं ना तर मग अशा छान वाटतात मला असं वाटतं. सेम, पण हा चांगला दिसतोय थोडासा, हा चांगला दिसतोय थोडासा.
पेस्टल कलर आहे, डार्क कलर आहे, जास्त नॉर्मल कलरचा फरक धूपछाव येतो.
हे साईडला काढ. हे दोन. आणि अजून एक होते ते, हा पर्पल कलर बघ.
हा का?
हा पर्पल कलर छान आहे.
ते त्यांचे धागे निघाले ते.
त्याच्यामध्ये वेगळं, हा
नाही, ते एक्स्ट्रा धागे असतात ते काहीच प्रॉब्लेम नाही.
नाही, दुसरी बघ ना मग तुम्ही. ती का होती ना?
नाही नाही, पर्पल होती, पर्पल होती.
ही एक.
हा ही पण छान झाली,
हा पण डिझाईन मस्त, फ्रेश डिझाईन, युनिक कलर आहे,
छान.
पूर्ण कॉपर आहे कलर.
हा पण छान आहे ना. ते अजून कोणती पर्पल मध्ये दादा, पर्पल मध्ये दाखव.
हा बघ, हा बघ, हा.
दोन ग्रीन घेतली आहे पर्पल मध्ये. अजून हे बघा, ही आहे ना, हे बघ भेटली ही एक आहे. शी नाही ना सेम वेगवेगळी डिझाईन नाही घेतली ना ही, ही वेगळी आहे ना.
चेक्सची ही डिझाईन नाही घेतलेली आपण, नाही घेतलेली, ही पण नाही घेतलेली, ही पण नाही घेतलेली.
ही ओपन करू दादा, ही एक करू. हे बघा, हा पण कलर एकदम फ्रेश आहे.
लेण्या घेण्यासाठी क्वांटिटीमध्ये घेऊन जातात आपल्याकडून.
हो ना, ही पण छान साडी आहे बघ.
सुंदर.
आपण नंतर आहे ना ही बघून घेऊ, म्हणजे व्यवस्थित आहे का नाही. एक
काही काही प्रॉब्लेम नाही, त्याला पूर्ण चेक करून लावतो आपण, डिफेक्टिव्ह वगैरे काही राहत नाही.
पर्पल झाली, ग्रीन झाली, अजून एक रेड मध्ये बघते मी. हा टोमॅटो कलर, हा थोडासा वेगळा आहे. एक घेतलाय मी. हा सेम आहे. त्याच्यामध्ये हा एक कलर आहे.
हे सारखं थोडं
हा हे बघ. हा पण एक सुंदर असा राणी कलर आहे,
छान आहे.
सुंदर आहे ना हे, छान वाटते. ही पण साडी मस्त आहे एकदम. आणि इतकं कन्फ्युजन झालेलं मला, कलर्स पण आणि डिझाईन पण. आणि बघते मी आता या साईडला तर साड्या काढून ठेवलेल्या आहे मी, त्या सिलेक्ट करते आणि मग मी तुम्हाला दाखवते. पैठणी पण घेतोय.
बाकीच्या साड्या काढून ठेवल्या आहेत ना मम्मी?
हा.
बघ एवढ्या साड्या देण्या घेण्याच्या.
ही डिझाईन मध्ये नाही ताई, सर्व आता ना कलंजलीच राहिलेली आहे.
हां हां,
बघा, बॉटल ग्रीन
हा मोरपंखी, हा मोरपंखी.
वेरिंग नंतर एकदम छान वाटते बरं का साडी.
भरपूर साड्यांची शॉपिंग झालेली आहे. चला आता आम्ही दुसरीकडे जातो आणि नंतर बिल करणार आहे. बघूया आता त्या साईडला बघते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते.
बिल देखा, बिल बिल
ये हो गया क्या बारकोड?
बोलो.
715.
715, ओके.
साड्यांची शॉपिंग तर झाली आणि आता देण्या घेण्याचे जे टावेल टोपी असतात तर ते घ्यायचे आहेत आणि ते घेत आहोत आता आम्ही. मम्मी बघते किती घ्यायचे ते बघते मम्मी. आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे 6:15 आणि दुकानात खूप जास्त गर्दी आहे.
हेच ना त्याची ॲक्शन ही मोठी.
पाहिजे का ते एका या पॅकेटमध्ये किती येतात? कितीचा सेट आहे पूर्ण तो?
हा 12च आहे.
12चा सेट आहे. बघून घे कसं आहे ते.
एवढा येईल. ही साईज बघ, त्याची ॲक्शन.
छान आहे टॉवेल, टॉवेल टोपी.
टोप्यांचा बॉक्स कुठे?
हा चांगलं आहे ना, मोठा आहे टॉवेल बघा. आणि यूज पण नंतर करता येईल नाही का, असं फक्त द्यायचं म्हणून नको द्यायला.
हा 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 पण काढू, हा पण फ्रेश. हा पण
किती झाले मग मोजले?
3 4 5
3 4 6.
7 8
हा काळा आहे का रे कलर?
9 10 11.
हा
तुला येईल ना कोमल?
हो हो, शॉपिंग झालेली आहे. टावेल टोप्या पण घेतल्या, देण्या घेण्याच्या साड्या आहेत त्या पण घेतल्या. निघालो, 7:15 झालेले आहेत आणि इथून पुढे गेलं का लगेच आम्हाला रिक्षा मिळून जाईल. पण हे साड्यांचं खूप महत्त्वाचं होतं, मला माहिती याला 2-3 तास निघून जातील, कारण की खूप गर्दी होती आणि आम्हाला जास्त साड्या पण घ्यायच्या होत्या, त्यामुळे मग कसं आम्ही निवांत होतो ना मम्मी, हळूहळू बघत होतो. आणि परिबेला तर आहे मामासोबत, त्या मस्त खेळताय, एन्जॉय करताय, खाणं पिणं चाललंय त्यांचं. तर चला आता आम्ही काय करतो, रिक्षात बसतो आणि डायरेक्ट घरी गेल्याच्या नंतर बोलते मी तुमच्यासोबत.
चल नंतर एक चक्कर होईल कोमल आपल्या घर.
मगाशीच घरी आलो आम्ही आणि पाऊस येत होता त्यामुळे आम्ही भिजलो. मग आलो घरी, कपडे वगैरे चेंज केले आणि मम्मीने पण थोडंसं तिचं आवरलं. परिबेला वाट बघत होत्या म्हणून उमेशने फ्राय करून दिल्या त्या दोघींना आणि खात होत्या त्या दोघी. नंतर मग आम्ही आल्याच्या नंतर मग एकदम खुश झालं, तू कुठे होती मम्मा, आम्ही मिस करत होता. 2-3 कॉल येऊन गेले. आणि आता शॉपिंग करायचं म्हटलं तर थोडा वेळ लागतोच आणि परिबेला याच्यासाठी घेऊन नाही गेले, एकतर पाऊस चालू, त्याच्यानंतर मग शॉपिंग करायची तर ते व्यवस्थित बघणं पण होणार नाही, त्या दोघांची मग मस्ती, मग इथे तिथे जातात, मग त्यांच्याकडे लक्ष देणं. त्यामुळे मग मी काय करते, शक्यतो असं बाहेर कुठे जायचं असेल, काय वस्तू आणायच्या असतील, शॉपिंग करायची असेल, मग त्यांना मी घेऊन जात नाही बाहेर. मग कसं आपली व्यवस्थित शॉपिंग पण होत नाही आणि व्यवस्थित काही बघणं पण होत नाही. तर उमेश होता, तर त्याला म्हटलं तू बघ त्या दोघींना, मी झोपून गेले होते त्या दोघींना ऑलरेडी. तो उमेशला सांगितलं तू त्या दोघींना बघ उठल्याच्या नंतर, तोपर्यंत आम्ही येतोच. मग त्या काय उठल्या, खेळत होत्या, थोडंसं खाणं पिणं पण झालं त्यांचं आणि सगळी शॉपिंगसुद्धा केली. आणि साड्या खूप सुंदर होत्या, व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ऑलरेडी दाखवलेल्या आहेत. खूप सुंदर साड्या होत्या, कलर्स खूप छान होते, गर्दी खूप होती ॲक्च्युली. टॉप्स पण होते, कुर्तीज मी 2 घेतलेल्या आहेत, ते मी तुम्हाला दाखवते. 2 कुर्तीज घेतल्या, त्यासोबत साड्या तर घेतलेल्याच आहे आणि त्याच्यामुळे टावेल टोपी पण घ्यायची होती, तर मग ती पण टॉवेल टोपी घेतलेली आहे आम्ही. ऑलरेडी ते मग देणं घेण्याचं होतं ते झालेलं आहे. आणि एक एक वस्तू कसं आता लग्न म्हटलं का, लग्न समारंभ म्हटलं का, तर वस्तू घेणं आलं, देणं घेणं त्या गोष्टी तर होतच असतात. तर कुर्तीज मी तुम्हाला दाखवते. आता मी इथे आले तर सगळे ड्रेसेस वगैरे घेऊन आले, पण मला असं वाटतं का आता अजून छान छान फंक्शन येतील तर थोडेफार अजून एक्स्ट्राचे काही कपडे वगैरे असायला पाहिजे. तर फर्स्ट ही कुर्ती आहे, सुंदर अशी कुर्ती आहे, पिंक आणि असं क्रीम कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये, आणि कपडा इतका सॉफ्ट आहे. मला ॲक्च्युली कपड्यामुळेच मला ही कुर्ती आवडली. आणि डिझाईन पण नेकच्या येते ना, डिझाईन पण खूप छान आहे. आणि याला स्लीव्स पण आहे, स्लीव्स मला लावायचे नाही आहे, लावू पण शकते, पण असं छान आहे. आणि मागे याला नॉट नाही आहे, दुसरी कुर्ती त्याला नॉट आहे. बघा सुंदर सिम्पल सोबर अशी ही कुर्ती. लेगिन्स तर ऑलरेडी माझ्याकडे आहे म्हणून मग मी काय लेगिन्स घेतलेली नाही आहे. ही एक कुर्ती. दुसरी कुर्ती आहे त्याच्यामध्ये ऑरेंज, ब्लॅक आणि ऑफ व्हाईट कलर असं कॉम्बिनेशन आहे. ते बघा ही एक कुर्ती घेतलेली आहे, लॉंग कुर्ती, आणि नेकवर अशी डिझाईन आहे आणि ही नॉट आहे. आणि याला आहे का बघते मी, नाही नाही याला पण नॉट नाही मागे, कारण की याच्यासारखीच एक मी कुर्ती तिथे बघितली होती, त्याला मागे नॉट होती. हे बघा अशा या 2 कुर्तीज घेतलेल्या आहे. आता फंक्शन आहे, कुठं बाहेर वगैरे जायचं असेल तर मग कुर्तीज वगैरे लागणार मला तर. आणि हे कपडे कसं नंतर पण घालता येतात काय असेल तर. हे बघा हे 2 कपडा खूप छान आहे, खूप सुंदर आहे कपडा एकदम. बस 2च घेतलं म्हटलं, 2 इनफ आहे, बाकीचे आहे अजून कपडे. आणि रेड ड्रेसबद्दल तुम्ही सगळेजण विचारत होते, मला खूप सारे कमेंट्स आले, या अगोदर पण व्हिडिओमध्ये सांगितले, मी ते मिंत्रावरून घेतलेले आहे.
चला, मला बिर्याणी खायची आहे. तर मग उमेश गेलेला आहे बिर्याणी आणायला. मस्त मस्त जेवण करणार आणि नंतर मग आरामच करणार आहे. मी थोडंसं झोपणार, लवकरच झोपणार मी. तर अजून बाकीची कामं आहे. उद्या सवाष्ण आहे, तर मग त्याची तयारीसुद्धा करायची आहे. तर उद्या तर काही नॉनव्हेज खाता येणार नाही, पण मग बाकीच्या गोष्टी नंतर तशा दाखवेल मी तुम्हाला. हे बघा, चिकन बिर्याणी आहे. आता मी मस्त जेवण करते आणि आता वाजलेले आहे 9:15. जेवण झाल्याच्या नंतर मग मी बोलते तुमच्यासोबत. जस्ट जेवण झालं आणि बिर्याणी खरंच खूप मस्त होती. तर मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी असं खायला आवडतं. तर ॲक्च्युली मम्मी ना बुधवारी बनवणार होती माझं सगळं आवडीचं, कारण की मम्मी म्हणते आल्यापासून आहे ना मला तुला जास्त तुझ्यासाठी काही जास्त बनवता आलंच नाही, कारण की कसं मम्मी नॉनव्हेज खात नाही आणि उमेश खातो, तर उमेशसाठीच मम्मी बनवते फक्त नॉनव्हेज, किंवा शैलेश येतो किंवा सगळे घरातले फॅमिली मेंबर असतात तेव्हा आम्ही नॉनव्हेज बनवतो. पण आता मागच्या वेळेस काय झालं, सगळे होते ना, तर त्यामुळे ते नॉनव्हेज बनवणं झालंच नाही, कारण की तुम्ही बघितलं धावपळ चालू होती, पाहुणे वगैरे हे सगळं. तर मम्मीने सांगितलं आता बुधवारी बनवायची आहे, पण एकादशी आहे, तर मग यावेळेस मग तुझ्या आवडीचे तिन्ही दिवस, शुक्रवार, शनिवार, रविवार, तिन्ही दिवस तुझ्या आवडीचं मी बनवणार आहे. आणि भरपूर जण म्हणतात का घरात जास्त नॉनव्हेज बनत नाही का, तर मम्मी गेल्या 4-5 वर्षापासून नॉनव्हेज खात नाही, सोडून दिलेलं आहे. मम्मी व्हेजिटेरियन झालेली आहे. नाहीतर नॉर्मली मग मम्मी पण खायची, तर मग ते जास्ती तेव्हा आम्ही बनवायचो. आणि लग्नाच्या अगोदर आणि लग्नाच्या नंतर पण आम्ही कसं आठवड्यातनं 3दा आमचं नॉनव्हेज असायचं, मी जेव्हा माझं लग्न झालं नव्हतं तेव्हा. आणि त्यानंतर मग मनोजसोबत लग्न झालं आणि मग जास्त नॉनव्हेज खायची इच्छा होत नव्हती, कारण की व्हेजच मी बनवते. तुम्ही बघितलं लक्झमबर्गला सगळे मला प्रश्न करतात का कोमलताई तू नॉनव्हेज खात नाही का, कारण की तू जास्त बनवताना दिसतच नाही. तर मी बनवते, कधी इच्छा असते कधी तेव्हा बनवते. परीत पण नॉनव्हेज खात नाही, परी पण व्हेजिटेरियन झालेली आहे. बेलासाठी जेव्हा पॉसिबल होतं तेव्हा मी तुम्ही बघितलं का चिकन आणत असते, प्रॉन्स आणत असते, पण नेहमी नेहमी बनवणं होत नाही, कारण की मग परत वेगवेगळं बनवणं आणि मग एवढी खायची इच्छा पण होत नाही. पण जेव्हा मी इंडियामध्ये येते ना तर मग आवर्जून खाते, कारण की सगळे ना म्हणजे सासरी तर नॉनव्हेज लागतं, तर मग नॉनव्हेज तिथे खाते. मम्मी इथे येते तर मम्मी मग बनवते माझ्या आवडीचं आणि छान छान पदार्थ मम्मी बनवणार आहे. आणि आईच्या हातचं हे वेगळंच असतं आणि आपल्या आईला माहिती असतं आपल्याला काय आवडतं, तर तिला माहिती मला काय आवडतं, मला मटण आवडतं खूप, तर ती बनवणार आहे. आणि परिबेलाचं पण ऑलरेडी जेवण झालं. तुम्ही बघितलं मी आल्याच्या नंतर मम्मीने वाल्याची भाजी, वरण भात, कोथिंबीर वडी वगैरे बनवली होती. तर कोथिंबीर वडी अजून आहे, तर मम्मी अजून फ्राय करते. तर परिबेला पण छान गरम गरम ते खात होते. परत त्यानंतर मग वरण भात खाल्ला. आणि पाऊस काही कमी होत नाही आहे, तर मम्मी पण म्हणते आता खूप झालं, आता पाऊस नको, कंटाळा येऊन गेला. कारण की काय होतं, बाहेर जायचं असतं आणि वस्तू पण आणायच्या असतात, तर मग या पावसामुळे ना काही पॉसिबलच होत नाही. आत्ता पण आम्ही गेलो होतो तेवढा पाऊस आला आणि आम्ही भिजून गेलो होतो. आणि काय नाही, परिबेला पण छान खेळत होत्या आणि त्या तर नेहमी म्हणतात अजून आपल्याला पुढे काय करायचं, पुढे काय करायचं आहे, तर त्यांना मी सांगते आता हे करायचं ते करायचं आहे. तर परिबेलासाठी पण ना कपडे घ्यायचे आहेत.
त्यांना काही ड्रेसेस घेतलेले आहे, पण मेन लग्नासाठी ना कपडे घ्यायचे, मला साडी घ्यायची बाकी राहिली, तुम्हाला सांगितलं. मम्मीचं पण ऑलमोस्ट डन झालेलं आहे, उमेदचं पण झालेलं आहे, शैलेशचं बाकी आहे थोडंफार, तर तो तर शॉपिंग करून घेणार. आणि जे शॉपिंगचे जे व्लॉग्स आहेत ते मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार. आणि मला आता हे घेण्याच्या वगैरे म्हणजे कोणाला असं साड्या वगैरे द्यायच्या आहे आपल्या नाही का, मानपानाच्या ज्या असतात साड्या, तर त्या शॉपिंग करायला म्हणजे त्या साड्या घ्यायला जायचं होतं, मग त्याची शॉपिंग करणार होतं, म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. आणि शॉपिंग म्हटलं किंवा साड्यांची खरेदी म्हटलं तर आपल्या स्त्रियांना खूप आवडतं. तर मम्मीला म्हटलं मी आवर्जून हा ब्लॉग बनवणार आणि डिटेलमध्ये सगळं मी दाखवणार. तर असं आहे. आणि आता वाजलेले आहे 9:45. आणि जेव्हा आपण माहेरी येतो ना तर आपल्याला कसं एकदम आळस येतो, काम नको असं, मग तर जेवण आणि नुसतं बसून राहायचं असं वाटतं आपल्याला कधी कधी. पण नंतर असं पण वाटतं आपल्या आईला पण आपण मदत करावी. आणि मी जेव्हा माहेरी येते तर करते आराम, असं नाही का नाही करत. भरपूर जण माझी काळजी करत होते, कोमल तू आराम कर. हो मी करते आराम, पण काय होतं कधी कधी आपल्याला वाटतं अरे जाऊ दे, नेहमी तर आपली आई काम करते, आपण पण थोडासा हातभार लावला पाहिजे. तर म्हणून मग मी करते. असं काही मला कामाचा कंटाळा नाही, उलट मग कसं मला जास्त खूप अति बसणं पण आवडत नाही. थोडा आराम केला का चला हां चला आपण फ्रेश झालो आणि बाकी चला कामाला लागा, असा आहे माझा स्वभाव. आणि तुम्ही इतके छान छान कमेंट्स करताय त्यासाठी thank you so much. आणि भरपूर जण मला म्हणत होते कोमल तुला भेटायचं आहे, पण मी ज्यांना अजून रिप्लाय दिलेला नाही आहे, मला रिप्लाय करायला पॉसिबल होत नाही, त्यांना खरंच मी सॉरी म्हणते, कारण की सध्या पॉसिबल होत नाही. माझी स्वतःची किती धावपळ चालू आहे तुम्हाला माहिती असेल, तुम्ही बघत आहात ते व्हिडिओमध्ये. आणि त्याचबरोबर मला हे पण विचारतात भरपूर जण, ग्रीट अँड मीट ठेवणार आहे का तू? तर मी अजून कन्फर्म केलेलं नाही आहे, कारण की मलाच माहिती नाही ग्रीट अँड मीट मी ठेवू शकणार का नाही, कारण की आता लग्नाचं घर आहे, तर त्या सगळ्या गोष्टी ना मम्मीला आम्हाला घरच्यांना सगळ्यांना बघायच्या आहेत. आणि त्यामध्ये अजून पाऊससुद्धा आहे, तर मग माहिती नाही आता मला ग्रीट मीट ठेवता येणार का नाही. पण जर मी ठेवलंच तर मी नक्की अनाऊन्स करेल. आणि प्लीज नाराज होऊ नका, माझी बाजू समजून घ्या. आता लग्नाचं घर आहे, थोडीशी धावपळ होते माझी, त्यामुळे मला रिप्लाय करायला जमत नाही. याचा अर्थ असा नाही की मला खूप गर्व आलेला आहे किंवा मी कोणाला रिप्लाय देत नाही, असं अजिबात नाही आहे. तुमचं एवढं भरभरून मला प्रेम मिळतं आहे तर ते बघून मला खरंच खूप भारी वाटतंय. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि तुम्हाला बेला येते का व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बटन आणि बाय.
बाय.